मुलाच्या लग्नाची तयारी केली आणि लग्नाला अवघे 15 दिवस बाकी असताना आई वडिलांनी जीवन संपवलं. ही धक्कादायक घटना घडली आहे Nashikमध्ये. Nashikच्या टिळकवाडी परिसरातील शहा कुटुंबात मुलाच्या लग्न सोहळ्याची तयारी सुरू असताना आई वडिलांनी आत्महत्या करून जीवन संपवलंय. या घटनेने संपूर्ण nashik हादरले. जय शहा आणि रक्षा शहा या पती पत्नीने कुटुंबासोबत रात्री जेवण केलं. त्यानंतर त्यांची दोन्ही मुलं घराबाहेर गेली. थोड्याच वेळानंतर रक्षा शहा यांनी आपल्या मोठ्या मुलाला फोन केला. फोनवर त्या अडखळत घाबरलेल्या स्थितीत बोलत असल्याचं कौशलच्या लक्षात आलं. जेव्हा कौशलने घरी धाव घेतली तेव्हा त्याचे आई वडील बेशुद्धावस्थेत आढळून आले. त्याने लगेचच दोघांना कारमधून नेत जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र दोघांचा मृत्यू झाला. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र त्यांच्या मृत्यूवर कुटुंबाकडून संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी पोलीस अधिकारी काय म्हणाले पाहूयात.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शरणपूर रोड टिळकवाडी परिसरामध्ये राहणारे एका कपलने आत्महत्या केली अशी आपल्याकडे खबर प्राप्त झाली. त्यानुसार आपण सिव्हिल हॉस्पिटल जाऊन चौकशी केली असता आपल्याला समजलं की त्यांनी विष घेऊन आत्महत्या केलेली आहे. तर तेथील सिव्हिल हॉस्पिटलतील डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं होतं. त्यामुळे आपल्याकडे अपमृत्यूची नोंद झालेली आहे. त्याची अधिक चौकशी करत आहोत आणि त्यांनी विष का घेतलं त्याबाबत पण अधिक आपला शोध चालू आहे.
याच्यामध्ये जे तुम्ही दाम्पत्य म्हणताय त्या दाम्पत्याचं काय नाव होतं, ते काय नेमका व्यवसाय करत होते, त्याच्याबाबतची काय आपल्याला माहिती मिळाली?
त्यामध्ये रक्षा जयेश शहा आणि जयेश रसिकलाल शहा अशी ते दाम्पत्य आहे. टिळकवाडी परिसरात राहतात ते. आणि अधिक चौकशी आपले पोलीस स्टेशनकडून करत आहोत त्याबाबत.
त्यांचा काय व्यवसाय होता, काय व्यापार करत होते, बांधकाम व्यावसायिक होते, काय नेमकं ते करत होते?
नाही, ते व्यवसायच करत होते, पण ते आपला आता चौकशीतून निष्पन्न होईल की बाबा त्यांनी का आत्महत्या केली किंवा कशासाठी विष प्रयोग केला याबाबत आपण अधिक चौकशी करू.